रामकृष्ण हरी माऊली राम. बघा, आज आपण एका झाडाचे आंबे काढलेले आहेत आणि त्या आंब्यामध्ये मला जरा चित्र विचित्र आकाराचे असे आंबे भेटलेले आहेत. तर चला मंडळी, आता आपण आंबे पाहूयात. तर हा पहिला आंबा पहा, हा पहिला आंबा कसा आहे बघा, याचा आकार कसा आहे बघा. हा असा आकार याचा, या साईडला इथं खाली आलेला आहे. हा ह्या ठिकाणी जरा फुगीर झालेला आहे, असं या ठिकाणी इथं फुगलेला आहे,
पडदा का तिकडे घेतला? तू ठेवणार का?
इथं फुगलाय आणि इथं तो दोन्ही साईडला फुगलेला आहे, एक खाली आणि एक वरती. बघा, दोन साईडला इथे त्याला टेंगुळ आहे आणि एक टेंगुळ त्याला इथं आलेलं आहे. पाहू शकता आपण, असे दोन साईडला दोन टेंगुळ याला आलेले आहेत. आता हा झाला पहिला, याला ठेवू आपण साईडला. त्याच्यानंतर आता हा पण हा दुसरा आंबा घेऊ. आता हा दुसरा मँगो बघा,
काय पाहिजे? ए कोणता राई का?
तर हा दुसरा मँगो बघा, याला ह्या साईडला इथं टेंगुळ आलेलं आहे. बघा कसा दिसतोय, कसा आकार याचा. या साईडला खाली इथं एक त्याला आलेलं आहे आणि इथं एक आलेलं आहे. एकदम असा एकदम असा हा वेगळ्या प्रकारचा आहे. यालाही आपण साईडला ठेवू. आता तिसऱ्या प्रकारचा आंबा आपण बघतोय. आता बघा, हा तिसऱ्या प्रकारचा आंबा बघा, अशा पद्धतीचा हा आंबा आलेला आहे. बघा, हा आकार बघा कसा आहे, इथं देठ आहे आणि हा अशा पद्धतीचा हा मँगोचा अशा प्रकारच्या आकाराचा हा मँगो आहे. बघा बघा हा आकार कसा आहे, आपण बघू शकतोय. हा अशा प्रकारचा हा तिसरा आंबा आहे. बघा, मी त्याला चारी साईडने फिरून दाखवतोय. असा आकार आहे आंब्याचा. हा झाला तीन नंबरचा आंबा.
हा चार नंबरचा आंबा बघा, हा आंबा एकदम या साईडला बघा कसा इथे एक टेंगूळ आलेलं आहे छोटस. इथे एक टेंगूळ आलेलं आहे आणि इथं हलकास एक या साईडला एक टेंगूळ आलेलं आहे बघा, असं दिसेना आपल्याला. आणि एक इथे एक आलेलं आहे. आता पाचव्या नंबरचा आंबा बघू आता आपण. हवा हा बघा, इथं एक खालच्या साईडचं ते एक हा भाग आहे एक.
म्हणजे मच्छर अगरबत्तीचा आहे का?
त्याच्यानंतर हा पहा मित्रांनो,
पाणी सांडल्यावर मच्छर पण
हा हा अशा प्रकारचा मँगो आहे
चुरी घे ना.
ज्याला ह्या साईडला असं सगळं आलेलं आहे. बघा हा मँगो, अशा प्रकारचा मँगो मी माझ्या उभ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितला आहे. तर बघा हे कसे वेगळ्या वेगळ्या आकाराचे निसर्गाने आपल्याला असं एक दिलेलं आहे. बघा हा मँगो. तर हा बघा, हा एक असा मँगो आपण दाखवतोय हा. त्याच्यानंतर हा दुसरा मँगो आपण दाखवतोय त्याच्या बाजूला हा असा बघा, हा हे असं मँगोचा आकार आहेत. बघा कसे दिसतात ते. हा एक असा मँगोचा आकार दिसतोय. हा एक मँगो असा इकडं बाहेर निघलेला आहे. हा एक मँगोचा आकार दिसतोय असा. आणि हा याला या ठिकाणी आलेला आहे असं. तर अशा प्रकारे आपल्याला हे मँगो दाखवलं आपण, आपल्याला झाडावरून आपण काढलेले आहेत. तर बघा हे कसे दिसतात हे मँगो. एकदम चित्र विचित्र आकार असा या मँगोला आलेला आहे.
तर मित्र धन्यवाद. मी आपल्याला जे माहिती मला जे मँगो मिळाले झाडावरून आणि त्याचा आकार वेगळा असल्यामुळं मी आपल्याला हे मँगो दाखवलेले आहेत. तरी तुम्ही हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमधून कळवा. जय हिंद, जय भारत, रामकृष्ण हरी माऊली. आता मी त्या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद. सगळे आंबे पिकलेले आहेत. छान असा मँगोचा आकार दिसतोय, छान दिसतोय असा मँगोचा आकार. आता झाडावरून काढलेले हे आंबे आहेत. तर ओरिजिनल असं झाडाचे तो आकार आपल्याला मिळालेला आहे. तर खूप छान असा निसर्गाचा चमत्कार आहे हा. आणि निसर्गाने खूप आपल्याला असे वेगवेगळ्या प्रकारची रचना निसर्गाची आहे. हा पिकलेला आंबा आहे, हाही पिकलेला आहे, पण तो जरा जास्त लाल, हाही पिकलेला आहे. याचा एक आकार बघा, हा थोडा साईडला गेलेला आहे याचा, तो बरोबर त्या आंब्याचा बरोबर सेंटरला इथे एक आलेला आहे. हा थोडा साईडला गेलाय.
ठीक आहे मंडळी, हा व्हिडिओ इथंच थांबवतो. आपण सर्वांनी पाहिलं आहे. हा या ठिकाणी बघा, हा कसा आलाय या ठिकाणी. तर आपल्याला व्हिडिओ बद्दल आणि या मँगो बद्दल काय वाटतंय ते कमेंट करून सांगा. जय हरी. बंद ठेवतोय आता व्हिडिओ, बंद करतो आता, कारण हा थोडासा विचित्र असा आल्यासारखं वाटतोय जरा. तर ठेवतो आता.